नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, लिपिक यांना निलंबित करा नसता सतरा सप्टेंबरला सामूहिक आत्मदहन. घनसावंगी तालुक्यातील जिरडगाव, दैठणा बुद्रुक व इतर सर्व गावामध्ये एम आर ई जी एस अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सिंचन विहिरीत ग्रामसेवक, लिपिक, विस्तार अधिकारी व गटविकास अधिकारी यांनी मोठी आर्थिक देवाणघेवाण करून शेतकऱ्याची व शासनाची फसवणूक केलेली आहे. म्हणून घनसावंगीचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, लिपिक यांना निलंबित करा नसता सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. या निवेदनात नमूद केले आहे की घनसावंगी तालुक्यातील मौजे जिरडगाव, दैठणा बुद्रुक व इतर सर्व गावामध्ये एम आर ई जी एस अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सिंचन विहिरीत ग्रामसेवक, लिपिक, विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांनी अंदाजे दोन हजार विहिरी मंजूर करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडून वीस ते चाळीस हजार रुपये अनधिकृतरित्या घेऊन शेतकऱ्यांची व शासनाची फसवणूक केलेली आहे. तसेच प्रत्येक गावातील ओबीसी, एस सी कोठा पूर्ण न करता या प्रवर्गातील लोकांना विहीर देण्यास जाणून बुजून टाळाटाळ केली आहे. करिता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांनी दोषीवर कडक कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करावे यासाठी शेतकरी संघटनेकडून घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सह्या निशी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील प्रकरणात तत्काळ कारवाई न झाल्यास तालुक्यातील शेतकरी यांच्या वतीने दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा शेतकरी संघटना घनसावंगी यांनी निवेदनात शेवटी दिला आहे.
माझं नाव विजय गोपीनाथ पाईकराव, राहणार जिरडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आणि ही सगळी जी टीम आहे ही उपोषण करतेच आहे. याच्या अगोदर ते आम्ही आठ महिने झालो उपोषणाला बसलेलो होतो, पण जे डिप्टी सीओ यांच्या सांगण्यावरून आम्ही काही ते म्हणले तुमच्या मान्य पूर्ण करू आम्ही मागण्या, पण त्यांनी काही ते केलेले नाहीत. पण आमचे जे असं म्हणणं होतं की जे रोजगार हमीमधून ज्या काही सिंचन विहिरीच्या आहेत त्या विहिरी ज्या बोगस आहेत त्या विहिरीसाठी जे काही भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराचे वारंवार आम्ही पत्र दिले. पत्र दिल्याच्या नंतर यांनी आतापर्यंत ह्या गेंड्या अधिकाऱ्यांनी आमच्यावर त्यांच्यावर कुठलीच कारवाई नाही केलेली. तरी सुद्धा आम्ही काय केलं, सीओ मॅडमला पत्र दिल्याच्या नंतर त्यांनी समिती नेमली आणि त्या समितीमध्ये असं आढळून आले की खरंच बोगस लाभार्थी आहेत आणि भ्रष्टाचार केलेला आहे, म्हणून त्या बोगस आधी करणाऱ्या अधिकाऱ्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावा अशी आमची नम्र विनंती आहे.